या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, मराठी प्रथम भाषा इयत्ता आठवी पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीसचा म्हणजे काल या ठिकाणी जो इयत्ता आठवीचा मराठी विषयाचा पेपर झाला त्या पेपरचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच या ठिकाणी आपण इयत्ता आठवी मराठी विषयाची जी पायाभूत चाचणी आहे ती या ठिकाणी पाहूया. पहा, तोंडी चाचणी तोंडी दहा गुणांची आहे. या ठिकाणी मे महिन्यातील सुट्टीत तुझे घर किंवा परिसरात घडलेला कोणताही प्रसंग किंवा घटना पाच ते सहा वाक्यात सांगायची आहे. विद्यार्थ्यांनी त्याच्या घरी किंवा परिसरात ज्या मेमध्ये जी महत्त्वपूर्ण घटना घडली ते घटनेचं वर्णन त्या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर तुला माहीत असल्या कोणत्याही एका लोकगीताच्या चार ओळी म्हण व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. पहा, भारूड असेल, लोकगीत असेल, शेतकरी गीत असेल, आदिवासी गीत इत्यादी काही त्याच्याकडून म्हणून घ्यायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारायचे आहेत. म्हणजे असं तीन आणि दोन पाच मार्काचं ही तोंडी आहे. आणि त्यानंतर खालील उतारा वाच व खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग, त्या पाच गुणांचा आहे. म्हणजेच ही झाली तोंडी चाचणी. आणि लेखी चाचणी प्रश्न चौथा आहे. पहा, आता लेखी चाचणीचं आपण उत्तरांचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. खालील उतारा वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आता ह्यो हा जो उतारा आहे तो आपल्याला काय करायचा आहे, काळजीपूर्वक वाचायचा होता आणि त्यावरील आधारित उत्तरं आपल्याला प्रश्नांची लिहायची होती. पहा, वरील उतार्यात कोणत्या कलेचा उल्लेख आला आहे ते लिही. या ठिकाणी मूर्तिकलेचा उल्लेख आला आहे म्हणून त्या ठिकाणी मूर्तिकला लिहिणं गरजेचं होतं. पहा, त्यानंतर उत्तर लिही. युरेका या ग्रीक शब्दाचा अर्थ, युरेका या ग्रीक शब्दाचा अर्थ आहे शोध, म्हणजे मला सापडले. युरेका म्हणजेच मला सापडले किंवा शोध. न्हाणीघर या शब्दासाठी वापरला जाणारा इंग्लिश शब्द कोणता? न्हाणीघराला आपण काय म्हणतो तर बाथरूम म्हणतो. कारणे लिही. लेखकाला आनंद झाला कारण का का आनंद झाला लेखकाला तर घोड्याच्या शेणाचा उपयोग मूर्ती निर्मितीमध्ये केल्यामुळे मूर्तीला अजिबात तडे जात नसत, त्यामुळे लेखकाला काय झाला, आनंद झाला होता. आर्किमिडीज हे सध्या हे साध्या वाटणाऱ्या गोष्टीत ही शोध घेत राहायचे कारण त्याला हवे होते ते तत्व शोधण्यासाठी ते साध्या साध्या वाटणाऱ्या गोष्टीत शोध घेत राहायचे. बा, ज्या प्रसंगामुळे तुम्हाला खूप आनंद झाला असा तुझ्या आठवणीतील कोणत्याही असलेला कोणताही एक प्रसंग चार ते पाच वाक्यात लिही. पहा, आता या ठिकाणी विद्यार्थी आपापल्या मतानुसार त्याला आवडलेला प्रसंग तो त्या ठिकाणी लिहिणार आहे. मी लिहिलंय पहा, माझा तेवीस मे रोजी वाढदिवस होता. त्या दिवशी माझ्या वडिलांनी मला माहीत न करता माझ्यासाठी नवीन सायकल आणली, त्यामुळे मला खूप आनंद झाला. माझा वाढदिवस अस्वि अविस्मरणीय झाला. अशा पद्धतीची घटना आपण काय करू शकतो, लिहू शकतो. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील चित्राचे निरीक्षण कर व पाच ते सहा वाक्यात वर्णन लिही. पहा, हे जे चित्र आहे या चित्राचं निरीक्षण करून आपल्याला काय करायचं होतं, वर्णन लिहायचं होतं. पहा, मी लिहिलंय शहरातील वाहतुकीचे चित्र आहे. चित्रामध्ये विविध दळणवळणाची साधने आहेत. चौक रस्ता दिसत आहे कारण सिग्नल लॅम्प त्या ठिकाणी आहे. तीन दुचाकी व तीन चार चाकी वाहने व एक तीन चाकी वाहन दिसत आहे. अशा पद्धतीने. प्रश्न सहावा, खाली दिलेल्या सूचनेप्रमाणे प्रश्नांची उत्तरे लिही. वरील चित्रात दिसणाऱ्या प्रसारमाध्यम प्रसारमाध्यमापैकी तू जास्तीत जास्त कोणत्या प्रसारमाध्यमाचा वापर करतो ते लिही. तर मोबाईलचा जास्तीत जास्त वापर करतो हे लिहिलेलं आहे. आपण कोणत्या याचा करतात विद्यार्थी त्या पद्धतीने त्यांचं उत्तर लिहिलेलं काय धरायचं आहे, ग्राह्य धरायचं आहे. त्यानंतर खालील मुद्द्याच्या आधारे तुलना कर. प्रसारमाध्यमाचे फायदे आणि प्रसारमाध्यमाचे तोटे. तर पहा, मोबाईलद्वारे लांबच्या व्यक्तीशी संपर्क साधता येतो, हा प्रसारमाध्यम मोबाईलचा फायदा आहे. त्यानंतर मोबाईलच्या अतिवापरामुळे आरोग्यावर परिणाम होतो, हा तोटा या ठिकाणी या प्रसारमाध्यमाचा आहे. जागतिक घडामोडीची माहिती मिळते पा प्रसारमाध्यमाद्वारे. वर्तमानपत्रातील वाईट बातम्यांचा मुलावर परिणाम होतो. अशा पद्धतीचं प्रसारमाध्यमाचे फायदे आणि तोटे आपल्याला लिहायचे आहेत. त्यानंतर मोबाईलच्या अतिवापरामुळे सध्याच्या तरुण पिढीचा मोठ्या प्रमाणात तोटा होत आहे, या विधानाशी तू सहमत आहेस? हो नाही सकारण लिही. होय, मी सहमत आहे, कारण मोबाईलच्या अतिवापरामुळे हातापायांना झिंझिण्या येतात, आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. त्यानंतर खाली आहे प्रश्न सातवा, खालील कविता वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पहा, या ठिकाणी कविता वाचायची आहे आणि त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. कवितेत वर्णन केलेली शाळा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? योग्य पर्यायाला गोल कर. भिंत व छप्पर नसलेली निसर्गाची शाळा हे या ठिकाणी कवितेत वर्णन केलेली शाळा आहे. पहा, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर कवितेतील खालील अर्थाची ओळ लिही. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या रागीट, चिडखोर अशा विविध स्वभाव असणाऱ्या व्यक्तींना न घाबरता सामोरे जाऊ, म्हणजे चिडत्या डसत्या मधमाशेशी जरा सामना करू, अशा पद्धतीची ओळ या ठिकाणी कवितेत आलेली आहे. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या कोणत्याही दोन जोड्या लिही. ओहळ मोहळ, मुंग्यांचा भुंग्यांचा. पाहरा या कवितेत आलेल्या शब्दासाठी समानार्थी शब्द लिही. पाहरा म्हणजे पाहरा म्हणजे नाला किंवा पाट. लाखो इथले गुरु या काव्यपंक्तीतून कवीला काय सूचित करायचे आहे ते लिही. निसर्गातून आपल्याला खूप काही शिकायला मिळते म्हणून लाखो इथले गुरु हा शब्दप्रयोग आला आहे. त्यानंतर पहा प्रश्न आठवा आहे, खालील कवितेतील ओळी तुझ्या शब्दात पूर्ण कर पूर्ण कर. वारा वाहे मंद, पाऊस आला जोराने, झाडी झाली ओली, तळ्यात उमटे पावसाचे थेंबच थेंब. अशा पद्धतीने मी या ठिकाणी ती कविता पूर्ण केलेली आहे. प्रश्न नववा आहे, खाली दिलेल्या विषयाच्या आधारे संवाद तयार करून लिही. तू शाळेत गैरहजर असल्यामुळे तुझ्या पालकांना शाळेत बोलावले आहे. वर्ग शिक्षक व तुझ्या पालकांमध्ये झालेला संवाद लिही. शिक्षक, तुमचा मुलगा काल का गैरहजर होता? पालक, सर तो आजारी असल्यामुळे शाळेत येऊ शकला नाही. शिक्षक, अहो तो आठवड्यातून दोन तीन दिवस गैरहजर असतो. पालक, नाही आता नाही, तो गैरहजर राहणार. शिक्षक, त्याचे शालेय नुकसान होईल, त्याला कोण जबाबदार राहील? तुम्ही काळजी घ्या त्याची. अशा पद्धतीचा या ठिकाणी संवाद शिक्षक आणि पालकाचा आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर प्रश्न दहावा, खालील बातमी वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी ही बातमी वाचायची आहे आणि त्या खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पहा आता प्रश्न काय आहे तर दिलेल्या बातमीत वार्ताहराने समाजातील कोणत्या समस्येचा उल्लेख केला आहे ते लिही. पहा या ठिकाणी ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शाळेसंबंधी समस्येचा उल्लेख, ऊसतोड मजुरांच्या मुलाच्या शाळेसंबंधी समस्येचा उल्लेख या ठिकाणी या बातमीत आलेला आहे. ऊसतोड मजुरांच्या मुलांना शाळेत आणण्यासाठी राज्य शासनाने कोणती चळवळ सुरू केली आहे? अशा मुलांसाठी राज्य शासनाने बालरक्षक चळवळ सुरू केली आहे. तुझ्या परिसरातील शाळाबाह्य असणाऱ्या मुलांनी शाळेत यावे यासाठी तू काय करशील ते चार ते पाच वाक्यात लिही. माझ्या परिसरातील शाळाबाह्य असणाऱ्या मुलांनी मी शाळे शाळेत येण्यासाठी मी शाळेचे महत्त्व पटवून देईन. त्यांना शाळेत वेगवेगळे उपक्रम कसे घेतात, त्यामुळे आपल्या ज्ञानात कशी भर पडते याची माहिती देईल व एकही मुलगा शाळेपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेईन. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, दिलेल्या सूचनेनुसार खालील प्रश्न सोडव. खालील वाक्यातील रिकाम्या जागी पर्यायातून योग्य वाक्प्रचार निवडून लिही. विद्यार्थ्याची मस्ती चालू असताना वर्गात वर्गशिक्षकांनी प्रवेश केला हे पाहून साऱ्या विद्यार्थ्यांचे धाबे दणाणले. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर होतं. पहा शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. समाजाची सेवा करणारा समाजसेवक. अग्नी या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही तो लिही. व्योम. व्योम हा समानार्थी शब्द नाही म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर खालील वाक्यात योग्य त्या ठिकाणी विरामचिन्हाचा वापर करून वाक्य पुन्हा लिही. शाब्बास चांगले काम केले. पहा शाब्बास नंतर काय करायचं आहे? उद्गारवाचक चिन्ह, चांगले काम केलेस पूर्ण विराम द्यायचा आहे. शरीराच्या अवयवावरून एक म्हण लिही. म्हण आहे बळी तो कानपिळी. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी तुझ्या परिसरात कोणत्याही एका व्यावसायिकाशी अथवा परिचयातील व्यक्तीशी मुलाखत घेण्यासाठी पाच प्रश्नांची प्रश्नावली तयार कर. व्यावसायिक दिलेत पहा, कुंभार, भाजी विक्रेता, रिक्षाचालक, चित्रकार. आता चित्रकाराची आपण या ठिकाणी मुलाखतीसाठी प्रश्न विचारणार आहोत. तुम्हाला चित्र काढण्याचे केव्हापासून आवडते? तुम्हाला सर्वात जास्त कोणते चित्र काढायला आवडते? तुम्हाला चित्रकार होण्याची प्रेरणा कोणापासून मिळाली? तुम्ही कशावर चित्र काढता? तुम्हाला कोणता चित्रकार सर्वात जास्त आवडतो? अशा पद्धतीचे प्रश्न आपण त्या चित्रकाराला विचारू शकतो. त्यानंतर तेरावा प्रश्न आहे, दिलेल्या सूचनेनुसार खालील प्रश्न सोडव. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप लिही. रामने बागेतील फुले वेचून आणली. सामान्य रूप आहे बागे, बाग. या ठिकाणी काय आहे? बाग. त्यानंतर खालील वाक्यातील विधेय ओळखून लिही. आम्ही भारताचे नागरिक आहोत. कोण आहोत? आम्ही. तर काय भारताचे नागरिक आहोत हे काय झालं? विधेय भाग झाला. खालील दिलेल्या वाक्यातील दोन अवयवाचा वापर करून दोन वाक्य तयार करून लिही. पहा आता नेहमी आणि वर आणि वा या अवयवाचा वापर करायचा होता. पहा राम आणि श्याम दोघे चांगले मित्र आहेत, ते नेहमी बरोबर असतात. त्यानंतर मी नेहमी मंदिरातील मूर्तीवर गुलाबाचे फूल वाहते.
त्यानंतर ई आहे, वाक्यातील लेखन नियमानुसार अशुद्ध असलेले शब्द शुद्ध करून लिही. संधी प्रकाश अंधुक होऊ लागला होता. संधी प्रकाश, संधी दिला पहिली वेलांटी आणि अंधुक धुला दुसरा उकार, म्हणजे संधी प्रकाश अंधुक होऊ लागला होता या पद्धतीने लिहिणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीने आपण आज पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता आठवी या आठवी इयत्तेची पायाभूत चाचणी तिचं उत्तरासह स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.